पालकची भाजी म्हटलं की सगळ्यांना खायला आवडत आहे. नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज मस्तपैकी चना डाळ आणि शेंगदाणे टाकून केलेली पालकची भाजी करणार आहोत, जी फक्त हिरवी मिरचीमध्ये आपणच करणार आहोत, तरी पण तितकीच टेस्टी बनते. सगळेजण आवडीने खातील. भाताबरोबर ती ही भाजी खायला एक नंबर लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे घेतलेले आहे पालक, स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि पालक मी एक 5 ते 7 मिनटं छान बॉईल करून घेतले आहे. तर ही पालक मिक्सरला ग्राइंड करणार आहे. त्यावर घेतलेले आहे भाजलेले शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या, ते मिक्सरला ग्राइंड करणार आहे. त्याचबरोबर शेंगदाणे आणि चना डाळ एक 3 ते 4 तास पाण्यामध्ये व्यवस्थित भिजून घेतलं होतं. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण भाजी डायरेक्ट टाकणार आहोत. ती इथे तेलामध्ये टाकत आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. जिरं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे शेंगदाण्याचं वाटण. यामध्ये फक्त शेंगदाणे, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची इतकंच वापरलं आहे. आणि छान हे वाटण आता आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण थोडं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे डाळ आणि शेंगदाणे, जे वाटणाबरोबर आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यावर टाकत आहे धना जिरा पावडर, हळदी पावडर, इथे वाटण आपलं मस्तपैकी फ्राय झालं आहे. तर जी पालक बॉईल करून घेतली होती ना, ती मिक्सरला मी ग्राइंड करून घेतली आहे. ती पण वाटणात टाकणार आहे. थोडंसं मिक्स करायचं आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि ही भाजी आपण आता शिजवून घेणार आहोत. आता डाळ आणि शेंगदाणे टाकले आहेत म्हणून ही भाजी आपण स्लो गॅसवर एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहोत. ऑलरेडी डाळ आणि शेंगदाणे भिजलेले आहे, शिजायला वेळ लागणार नाही. 7 ते 8 मिनिटांमध्ये परफेक्ट अशी भाजी रेडी होते. पाणी तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. मी ते भाकरीबरोबर खाणार आहे, त्याचबरोबर भात पण आहे म्हणून थोडीशी जास्त मी पातळ केलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये थोडी चिंचसुद्धा टाकू शकतात. तर इथे आपली चना डाळ आणि शेंगदाणे टाकून पालकची भाजी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.